नमस्कार, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अगदी जाळीदार मौसूद हा तांदूळ आणि डाळीचा ढोकळा बनवणार आहोत. अगदी सॉफ्ट आणि अगदी स्पॉन्जी बनण्यासाठी काही टिप्स मी शेअर केल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. तर अगदी मौसूद जाळीदार असा हा तांदूळ आणि डाळीचा ढोकळा कसा बनवायचा ह्याची रेसिपी आज आपण बघूया. तर अगदी झटपट होणारा चमचाभर तेलापासूनचा हा नाश्ता म्हणून तुम्ही बनवू शकता किंवा एरवी देखील तुम्ही हा बनवू शकता. तर कसा बनवायचा हे आज आपण बघूया. सुरुवातीला हे आपण बघूया किती सॉफ्ट असा जाळीदार झालाय. त्यासाठी मी 1 कप इंद्रायणी तांदूळ घेतले आहे, ते मी आता 1 कप आणि अर्धा कप हरभरा डाळ घेतली आहे आणि पाणी घालून स्वच्छ पाण्याने 3 ते 4 पाण्यात धुवून घ्यायचं आहे आणि 7 ते 8 तास छान प्रकारे असं हे भिजवून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थित भिजली गेली पाहिजे. 7 आणि 8 तासानंतर आता हे संपूर्ण मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचं आहे. जी भिजलेली डाळ आहे आणि तांदूळ आहे ते मिक्सर जारमध्ये मी संपूर्ण घालून घेते आहे आणि यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे ह्याची पेस्ट होईल इतकं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे साधारणतः 0.75 कप पाणी घालून घ्यायचं आणि ह्याची छान पेस्ट करून घ्यायची. आता यामध्ये एक अर्धा कप रवा घालून घ्यायचा आहे, जो उपीटसाठी आपण वापरतो, नॉर्मली शिरा किंवा उपीट बनवायला जो रवा वापरतो तो अर्धा कप घालून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये फ्रेश दही घालायचं आहे. रवा घातल्यामुळं ह्याला जाळीदारपणा येतो, तर रवा अवश्य घालायचा आहे आणि याचा आंबटपणा येण्यासाठी फ्रेश असं दही घालायचे 2 चमचे. आणि आता हे संपूर्ण रवा आणि दही यामध्ये फेटून मिक्स करून घ्यायचे ह्या बॅटरमध्ये आणि पुन्हा 1.5 तासासाठी हे पीठ बाजूला ठेवून द्यायचे. म्हणजे हे छान भिजतं, मुरतं, रवा खूप छान त्यामध्ये फुगतो आणि भिजतो आणि दहीसुद्धा, दह्याचा आंबटपणा संपूर्ण बॅटरला येतो. तर त्यासाठी 1.5 तासासाठी हे संपूर्ण मिश्रण बाजूला ठेवायचे. आता इथे मी वाटण करून घेणार आहे. त्यासाठी मी 2 ते 3 आल्याचे तुकडे, 3 हिरव्या मिरच्या आणि लसूण हे घालून घेतलं आहे आणि अशी याची जाडसर असं वाटण करून घेणार आहे. तर हिरवी मिरची, आलं आणि लसूण वाटून घ्यायचं आहे. यामुळे टेस्ट ढोकळ्याला खूप छान येते, यासाठी हे आपण वाटण करून घेणार आहोत. ढोकळ्याच्या बॅटरमध्ये आपल्याला हे घालायचं आहे, यासाठी हे आपण वाटण करून घेतलं आहे. आता हे वाटण झाल्यानंतर आता इथे आपण बघूया 1.5 तासानंतर पीठ अतिशय व्यवस्थित असं हे भिजलं गेलं आहे, रवा व्यवस्थित असा हा मुरला गेला आहे पिठामध्ये. आता आवश्यक आहे ढोकळा जितक्या पिठाचा बनवायचा आहे तितकं पीठ मी आता एका बाउलमध्ये बाजूला काढून घेते. बाकीचं पीठ मी हे स्टोअर करून ठेवणार आहे फ्रीजमध्ये, ते 2 दिवस सहज स्टोअर होतं.
तर आता हे बाकीचं पीठ मी स्टोअर करून ठेवणार आहे आणि जितकं लागतंय तितकं मी बॅटर काढून घेतलं आहे. साधारणतः 1 कप भरून बॅटर मी बाजूला काढले. यामध्ये चमचाभर हळद आणि त्यानंतर वाटून घेतलेली हिरवी मिरची, आलं आणि लसूणची पेस्ट घालून घेतली आहे. यानंतर यामध्ये चवीनुसार मी 1.5 चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घालून घेतल्यानंतर हे संपूर्ण मिश्रण मी एकत्र करून घेणार आहे. हळद आणि जी वाटून घेतलेली पेस्ट आणि मीठ घालून हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आता हे वाटण घातल्यामुळे ह्या ढोकळ्याला अशी छानशी चव येते आणि आंबट दही घातल्यामुळे थोडंसं आंबट असतं, त्यामुळे आल्याचा सुगंध आणि मिरचीची टेस्ट ह्या ढोकळ्याला खूप छान येते. तर हे वाटण घातल्यानंतर आता हे घट्टसर मला पीठ वाटतंय, कारण आपण यामध्ये रवा घातला होता, त्यामुळे आता ह्यामध्ये मी चमचाभर पाणी घालून घेणार आहे आणि ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी मेंटेन करून घेणार आहे. आता ह्या बॅटरमध्ये खूप पाणी घालायचं नाहीये, तर तुम्ही बघू शकता तुमचं जे बॅटर पातळ असेल तर बिलकुल पाणी घालायची गरज नाही. आता माझं घट्ट पीठ वाटत होतं म्हणून मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता इथे मी ढोकळा पात्र घेतलं आहे, त्याला चमचाभर तेल लावून छान तेलाने ग्रीस करून घेणार आहे. तेलाने ग्रीस केल्यामुळे ढोकळा चिटकणार नाही, त्यासाठी तेलाने ढोकळा पात्राला ग्रीस करून घ्यायचं आहे. आता इथे मी 1 चमचाभर तेल या बॅटरमध्ये घातलं आहे, म्हणजे मोकळा सुटसुटीत आणि चिकट असा होणार नाही ढोकळा, यासाठी आपण तेल घालून घेतलं आहे. तेल घातल्यानंतर आता यामध्ये पुन्हा मी थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून मी मीठ घालून घेतलंय आणि आता यामध्येच मी एक अर्धा चमचा साखर घालून घेणार आहे. साखर घालून घ्यायची आहे व्यवस्थित आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर या पद्धतीने असावं, तुम्ही बघू शकता फार पातळ असं नसावं किंवा फार घट्ट नसावं. आता यामध्ये 1 चमचा इनो साल्ट घालून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीचं हे इनो साल्ट मी 1 चमचा घालून घेतला आहे. तुमच्याकडे ज्या फ्लेवरचं असेल त्या फ्लेवरचं घातलं तरी चालेल. आता इनो घातल्यानंतर या इनोवरती 1 चमचा भरून पाणी घालून हे छान असं इनो ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे आणि संपूर्ण ॲक्टिवेट केलेलं इनो ह्या बॅटरमध्ये मिक्स होईल या पद्धतीने चमच्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर छान फेटून घ्यायचं आहे. हे इनो घातल्यानंतर संपूर्ण बॅटर अगदी हलकं असं होतं. तुम्हाला जर इनो घालायचं नसेल तर कंटिन्यू 10 मिनिटं जर तुम्ही बॅटरला असं स्टर केलं कंटिन्यू तर हे संपूर्ण बॅटर हलकं होईल आणि इनो न घालता तुम्ही ढोकळा जाळीदार असा बनवू शकता. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने असं इतकं हलकं आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. इनो न घालता देखील तुम्ही हे करू शकता.
अगदी कंटिन्यू तुम्हाला हे बॅटर स्टर करावा लागेल त्यासाठी. आता हे संपूर्ण बॅटर स्टर करून आणि इनो ॲक्टिवेट केल्यानंतर लगेचच ढोकळा पात्रामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे संपूर्ण बॅटर व्यवस्थित समप्रमाणात स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे संपूर्ण बॅटर जे काय मी इनोमध्ये ॲक्टिवेट केलं होतं ते संपूर्ण लगेचच समप्रमाणात ढोकळ्या पात्रात घालून घ्यायचं आहे आणि नंतर लगेचच आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे. त्याआधीच मी स्टीमर पात्रात पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि ते वाफवण्यासाठी लगेचच मी ठेवणार आहे आणि 15 मिनिटांसाठी छान असं हे ढोकळा वाफवून घेणार आहे. तर मध्यम आचेवरती मी हे वाफवून घेणार आहे. स्लो फ्लेमवरती बिलकुल वाफवायचं नाही, मध्यम आचेवरती म्हणजे मीडियम फ्लेमवरती वाफवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर ढोकळा अतिशय व्यवस्थित तयार होतो. चाकूच्या साहाय्याने चेक करून बघा, कुठल्याही बाजूने जर पीठ लागलं नसेल तर अगदी व्यवस्थित हा ढोकळा तयार झाला आहे. आता इकडे फोडणीची तयारी करायची, त्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता हिरव्या मिरच्या अशा मध्ये 2 कट करून साईडने अशा मध्ये कट करून उभ्या अशा कट करून घ्यायच्या आहे. तर मी साधारणतः 3 ते 4 हिरव्या मिरच्या उभ्या अशा कट करून घेतल्या आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचा आपल्याला तडका द्यायचा आहे. आता इथे ढोकळा आपला तयार झाला आहे. हात लावून जर बघितला तर बिलकुल चिटकत नाही, म्हणजे अगदी व्यवस्थित झाला आहे, संपूर्ण थंड झाला आहे. तर तुम्ही बघू शकता बिलकुल ढोकळा पात्राला चिटकला नाहीये. उलटा केला तर टाकला तर अगदी व्यवस्थित. तर संपूर्ण ढोकळा पूर्ण थंड होईपर्यंत तुम्ही हा कट करायचा नाहीये. संपूर्ण ढोकळा जो झालेला आहे तो संपूर्ण थंड झाल्यानंतर त्याचे काप करायचे, म्हणजे ते व्यवस्थित त्याचे शेप कट होतात. आणि जर ब्रेड कट करायचा तुमच्याकडे चाकू असेल तर त्या साहाय्याने किंवा अगदी धारदार चाकू असेल तर त्याच्याने तुम्ही कट करू शकता. तर ह्या पद्धतीने संपूर्ण ढोकळा थंड झाल्यानंतरच कट करा, म्हणजे ते अतिशय व्यवस्थित त्याचे शेप कट करता येतील या पद्धतीने. तर संपूर्ण ढोकळा असा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता असे मी शेप हे कट करून घेतले आहे. तर अगदी चौकोनी असे हे संपूर्ण ढोकळा थंड झाल्यानंतर मी कट करून घेत आहे. ढोकळा थंड झाल्यावरती कट केल्यामुळे त्याचा शेप बिघडत नाही आणि जर गरम असताना जर तुम्ही कट केला तर तो कट करताना तुटतो, ब्रेक होतो. यामुळे संपूर्ण थंड झाल्यावरती हा ढोकळा कट करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता किती जाळीदार आणि अगदी मऊसूद हा ढोकळा आपला कट करून झाला आहे. तर तुम्हाला आवडेल त्या शेपचे तुम्ही काप करून घेऊ शकता. आता आपण ह्या ढोकळ्याला तडका देणार आहोत. तर संपूर्ण ढोकळ्याला आपण तडका देऊन घेऊया. ढोकळा आपला कट करून झाला आहे. आता इकडे कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचंय. तेल छान गरम होऊ द्यायचंय. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये आपण चमचाभर मोहरी घालून घेणार आहोत.
तर मोहरी ही संपूर्ण फुटू द्यायची, म्हणजे तडतडू द्यायची, म्हणजे ह्याची फोडणी खूप छान बनते. तर मोहरी फुटल्यानंतरच आपण बाकीचे तडका देणार आहोत. तर मोहरी संपूर्ण फुटल्यानंतर एक चमचा भरून जिरे मी घातले आहे. गॅस बंद केला आहे आणि आता ह्यामध्ये कट करून घेतलेल्या उभ्या हिरव्या मिरच्या, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने आणि त्यानंतर कोथिंबीर यामध्ये मी घालून घेणार आहे. कोथिंबीर घातल्यानंतर एक चमचा भरून पांढरे तीळ मी घातले आहे आणि आता हा तडका आपला तयार झाला आहे. आता हा संपूर्ण तडका आपल्या ढोकळ्यावर घालून घ्यायचा आहे चमच्याच्या साहाय्याने. हा गरम आहे त्यामुळे ढोकळा वरती पसरण्यासाठी मी चमचा घेतला आहे. संपूर्ण ढोकळा वरती आता हा तडका मी पसरून घेणार आहे या पद्धतीने. तुम्ही बघू शकता संपूर्ण तडका या पद्धतीने ढोकळ्यावरती घालून घ्यायचा आहे. एरवी नाश्त्याला किंवा एरवी कधीही तुम्ही हा झटपट होणारा ढोकळा बनवू शकता. आवडीनुसार किसून घेतलेलं ओलं खोबरं तुम्ही घालू शकता, ह्यामुळे चव अतिशय छान येते. तर हा ढोकळा तांदळाचा आणि डाळीचा एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट आणि अगदी हेल्दी हे फूड तुम्ही म्हणू शकता ह्याला. हे बनवून बघा, आवडेल तुम्हाला ह्या पद्धतीने. आणि अशाच नवनवीन आणि छान अशा रेसिपी बघण्यासाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर या पद्धतीने संपूर्ण ढोकळा आता मी मिक्स करून घेणार आहे संपूर्ण फोडणीमध्ये. तर मी ही संपूर्ण फोडणी मिक्स व्हावी ह्यासाठी असा ढोकळा शिफ्ट करून दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेतला आणि तो हलवून घेतलाय, म्हणजे संपूर्ण फोडणी ढोकळ्याला लागेल. आणि आता तुम्ही बघू शकता अगदी जाळीदार झालाय. आणि अशा छान नवीन रेसिपीसाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.